तसेच गुरुजन वर्ग किरणदादा यांच्याही यांनाही अभिवादन करतो आणि तुम्हालाही सलाम करतो. गझल्याआधी मतला आणि शेर सादर करतो की देशवरवर देशवरवर चांगला तर फार दिसतो, देशवरवर चांगला तर फार दिसतो, आजही काही घरी अंधार दिसतो.
क्या बात क्या बात है, वा
की देशवरवर चांगला तर फार दिसतो, आजही काही घरी अंधार दिसतो. आणि केवडी ही ओतली मूर्तीत दुःखे, केवडी ही ओतली केवडी ही ओतली मूर्तीत दुःखे, घडविणारा जातीचा कुंभार दिसतो.
क्या बात है, क्या बात है, वा
की केवडी ही ओतली मूर्तीत दुःखे, घडविणारा जातीचा कुंभार दिसतो. गझल घेतो की आरसा सांगून गेला आरशाला, आरसा सांगून गेला आरशाला, नीट पारख येतल्या तू माणसाला.
क्या बात, वा
आरसा सांगून गेला आरशाला, नीट पारख येतल्या तू माणसाला. आणि ये म्हणा मैतीस बापाच्या आता तर, ये म्हणा ये म्हणा मैतीस बापाच्या आता तर, एवढा संदेश द्या जा पावसाला.
वा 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 वा, क्या बात है, वा
की ये म्हणा ये म्हणा मैतीस बापाच्या आता तर, एवढा संदेश सांगा पावसाला. आणि तू परत येणार नाही जाणतो मी.
क्या बात,
प्रेमावरचा अलगद शेर की तू परत तू परत येणार नाही जाणतो मी, तू परत येणार नाही जाणतो मी, कोण समजावेल वेड्या काळजाला. की तू परत येणार नाही जाणतो मी, कोण समजावेल वेड्या काळजाला. आणि जिंकली बाजी सशाने खूप वेळा, की जिंकली बाजी जिंकली बाजी सशाने खूप वेळा, एकदा हरवून शकला कासवाला.
वा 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 वा, क्या बात है, वा
की जिंकली बाजी जिंकली बाजी सशाने खूप वेळा, एकदा हरवून शकला कासवाला. आणि हसले सारेच जंती बोलल्यावर, हसले हसले सारेच जंती बोलल्यावर, सूर्य जेव्हा ती म्हणाली काजव्याला.
बर, क्या बात है.
की हसले सारेच जण, की हसले सारेच जंती बोलल्यावर, सूर्य जेव्हा ती म्हणाली काजव्याला. आणि शेवटचा शेर आणि रजा घेतो की बघ किती धक्के दिले या शासनाने, बघ बघ किती धक्के दिले या शासनाने, बघ किती धक्के दिले या शासनाने, एकदा देऊच धक्का शासनाला, एकदा देऊच धक्का शासनाला. आरसा आरसा सांगून गेला आरशाला. धन्यवाद. की बघ बघ किती धक्के दिले या शासनाने, बघ या धन्यवाद दादा. की बघ बघ किती धक्के दिले या शासनाने, बघ बघ किती धक्के दिले या शासनाने, एकदा देऊच धक्का शासनाला. आरसा सांगून गेला आरशाला, नीट पारख येतल्या तू माणसाला. धन्यवाद. रजा घेतो.